आज भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांच्या हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून देशाला स्वातंत्र्य मिळाले. हा ऐतिहासिक सुवर्णदिन देशभरात मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा केला जातो आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त निफाड भूमी अभिलेख कार्यालय येथे मोठ्या उत्साहामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळेस भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक राजेंद्र भाबड यांनी राष्ट्राविषयी माहिती सांगून आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यावेळेस कार्यालयातील राजेंद्र भाबड, शांताराम बागुल खेलूकर, माधव काळे, मच्छिंद्र भारसकर, संतोष देशमुख, शशिकांत बैरागी, नारायणराव, गीता सूर्यवंशी, धनंजय अहिरे, बापू जावळे, राजेंद्र लगडे, संध्या पाटील, आशा पाटील, उषा गुंटे, शशिकांत शिंदे, संजय घुगे, सपना सोनवणे, शैलेश सिंग राजपूत, जनय विस्पुते, वसंत भुसारे झुंजारे, वैशाली साळवे, रामदास पडोळे, भारती सांगळे, कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.